नमस्कार मित्रांनो, बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी असणार आहे. मित्रांनो, धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्यामध्ये दोन हजार सव्वीस साठी एक नवीन जाहिरात प्रदान करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला लिपिक क्लर्क या पदाची या ठिकाणी जाहिरात असून तब्बल पन्नास जागांसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण कोण अप्लाय करायचं, कसं अप्लाय करायचं, बाकी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नोंदपाठ चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा हा सुरू करू. ओके, तर मित्रांनो तुम्हाला धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक धुळे यांच्यामार्फत नोकरी भरतीची सविस्तर जाहिरात प्रदान करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील सहकारी बँक धुळे या बँकेतील खालीलप्रमाणे लिपिक या पदाची म्हणजे क्लर्क या पदाची जाहिरात प्रदान करण्यात आलेली आहे. सदर भरती प्रक्रिया पात्र उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. या सगळ्या डिटेल बघितल्या तर तुम्हाला D N D C C dot bank dot in वेबसाईटवर तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन स्वरूपाचा फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी मित्रांनो लास्ट डेट असणार आहे चौदा तीन दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर पोस्टाने अथवा इतर कुरिअरने ह्या ठिकाणी फॉर्म पाठवायचा नाही. यासाठी पहिली पोस्ट आहे मित्रांनो क्लर्क याची जाहिरात असणार आहे. वयोमर्यादा असणार आहेत ओपनची अठरा ते अडतीस वर्षे कास्ट आहे, त्रेचाळीस तुम्ही अप्लाय करायचं आहे. एकूण पन्नास जागा असणार आहेत. शैक्षणिक अर्हता मित्र असणार आहेत, कोणत्याही शाखेची पदवी असणार पन्नास टक्क्यांसह लागणार आहे. त्याचबरोबर एम एस I T सुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर वाणिज्य शाखेतील पदवीधारक व पदव्युत्तर पदवीधारक असल्यास तुम्हाला प्राधान्य असणार आहे आणि मराठी आणि इंग्रजी टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य असणार आहे. म्हणजे तुम्हाला अनुभव आणि टायपिंग असल्यास प्राधान्य असणार आहे. मात्र तुम्हाला किमान डिग्रीसाठी पन्नास मार्क्स लागणार आहेत आणि एम एस I T सुद्धा लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो जर बघितलं तर हा फॉर्म तेरा दोन दोन हजार सव्वीस पासून ते चौदा तीन दोन हजार सव्वीस पर्यंत हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे. परीक्षा शुल्क असणार आहे चौदा तीन दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. प्रवेशपत्र हे जर बघितलं तर D N D C C dot bank हे वेबसाईटवर तुम्हाला असणार आहे. ऑनलाईन परीक्षा दिनांक त्याच दिवशी तुम्हाला करणार आहेत. निकाल सुद्धा D N D C C बँकच्या ऑफिशियल वेबसाईटद्वारे संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार. आता मित्रांनो ज्या जागा असणार आहेत एकूण पन्नास जागेसाठी पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो जे आरक्षण असणार आहे ते फक्त कास्टचंच आरक्षण असणार आहे, म्हणजे सर्वसाधारण असणार आहे. त्यामध्ये महिला वगैरे सगळं चालू शकतं. यासाठी अनुसूचित जातीसाठी सहा जागा, जमातीसाठी बारा जागा, त्यामध्ये विमुक्त जातीसाठी एक, ब साठी शून्य आहेत, क साठी दोन, ड साठी एक, एस बी सी साठी एक जागा, ओ बी सी साठी सात जागा, एस सी बी सी साठी चार, ई डब्ल्यू एस चार आणि ओपन बारा जागेसाठी अशा एकूण पन्नास जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विज अ ब ज ब ब ज क भ ज ड बी म प्र इ म व E C B C E W S या प्रवर्गातील अर्ज करू इच्छिणाऱ्यांना नॉन क्रिमिनल यामध्ये मोडत नसल्याबाबत अलीकडच्या नवीन नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सुद्धा शेवटच्या तारखेपर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस खुला प्रवर्गातील जे विद्यार्थी असतात त्यांना या ठिकाणी लागू नसणार आहे. यासाठी मित्रांनो वार्षिक आठ लाखापर्यंतचे ज्यांचे उत्पन्न आहे त्यांना या ठिकाणी जे नॉन क्रिमिनल आहेत ते या ठिकाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर जात वैधता प्रमाणपत्र, मित्रांनो मागासवर्गीय उमेदवारांनी जात प्रमाणपत्र वैधाची तपासणी वेळी सादर करणे आवश्यक असणार आहेत. निवड यादीत निवड झालेल्या उमेदवारांकडे जात प्रमाणपत्र नसल्यास सहा महिन्याच्या आत तुम्हाला काढणे गरजेचं असणार आहे. यासाठी परीक्षेचे ऑनलाईन शुल्क असणार आहेत. ओपनसाठी आठशे पन्नास रुपये प्लस जी एस टी असणार आहेत आणि कास्टसाठी सातशे पाच रुपये प्लस जी एस टी तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म भरायचा आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला काही महत्त्वाचे सूचना सुद्धा आहेत. त्यामध्ये उमेदवारांनी नोकर भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी D N D C C bank ह्या वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने न भरल्यास प्रक्रिया पूर्ण होणार नाही. परीक्षा शुल्काची रक्कम ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना स्वतःचा mail I D, mobile number यांनी अपडेट आणि आधार कार्ड गरजेचं आहे. लक्षात घ्या, मोबाईल नंबर आणि मेल I D दिला तरच त्यांचं वेळोवेळी जे काय अपडेट्स येतात ते तुम्हाला या ठिकाणी तिथं पाहायला मिळणार आहे. यासाठी जर बघितलं तर लिपिक ह्या पदासाठी सर्व सेवेने रिक्त पदांची किंवा जी काही पदभरती या ठिकाणी असणार आहे त्यासाठी वयोमर्यादा असणार आहेत. पदाचं नाव आहे लिपिक, एकूण पन्नास जागा असणार आहेत. वयोमर्यादा असणार आहेत. जर बघितलं तर ओपन अठरा ते अडतीस वर्षे, कास्टसाठी त्रेसष्ट तुम्ही अप्लाय करायचं आहे आणि माहितीसुद्धा या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. दिनांक चौदा तीन दोन हजार सव्वीस उपरोक्त वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता व मूळ कागदपत्र उमेदवार अर्ज सादर करण्यास पात्र असणार. म्हणजे चौदा तीन दोन हजार सव्वीस पर्यंत डॉक्युमेंट जे जे आहेत तेवढेच या ठिकाणी पात्र असणार आहेत. अंतिम निवड झालेल्या उमेदवारांनी हजर होण्यापूर्वी जिल्हा चिकित्सक यांच्याकडून मेडिकल फिटनेस सुद्धा लागणार आहे. त्यासाठी पे स्केल जर बघितलं तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जी की सहकारी क्षेत्रामध्ये जे पे स्केल असतात त्या ठिकाणी तुम्हाला असणार. त्यासाठी निवड प्रक्रिया असणार आहे मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन बेस एक्झाम असणार आहेत, एम सी क्यू टाईप तुमचे प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये जर बघितलं तर गणित असेल, इंग्रजी, मराठी किंवा बँकिंग क्षेत्रातील जी के जी एस असेल, कृषी असेल, ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक ह्याद्वारे तुमची ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी तुमची प्रश्न असणार आहेत. त्याचबरोबर त्यानंतर जे विद्यार्थी लेखीमध्ये क्वालिफाय झालेले आहेत त्यानंतर त्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. त्यासाठी एकाच तीन जागेसाठी मुलाखतीसाठी तुम्हाला विद्यार्थी बोलवण्यात येणार आहेत. सदर भरतीसाठी जर बघितलं तर कागदपत्रे पडताळणी सुद्धा असणार आहेत. सर्व डॉक्युमेंट्स आणि मूळ कागदपत्रांसह तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचं आहे. यामध्ये कागदपत्र जर बघितलं तर शैक्षणिक अर्हता असणार आहेत दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर, त्याचबरोबर जन्मतारखेचा पुरावा एल सी असेल, बारावी दहावीचे प्रमाणपत्र, संगणक कोर्स बस बद्दल बघितलं तर M S I T Tally, advance Tally, टायपिंगबाबत जर बघितलं तर मराठी तीस किंवा चाळीस, इंग्रजी तीस किंवा चाळीस असल्यास आहेत. अनुभव असल्यास त्याचं प्रमाणपत्र, डोमासाईल, अर्ज आणि अर्जात उल्लेख केलेले सर्व डॉक्युमेंट्ससुद्धा तुम्हाला जोडायचे. त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन आहे, पॅन कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट आहे. जर कास्ट असेल तर कास्ट सर्टिफिकेट, वैधता, जर कास्ट नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असेल तर नॉन क्रिमिनल, नावामध्ये बदल झाला असेल त्याचं सर्टिफिकेट आणि स्वघोषणापत्रसुद्धा, असे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. यामध्ये मुलाखतीसाठी जर बघितलं तर दहा मार्काची मुलाखत असणार आहे. त्यामध्ये जर बघितलं तर कोणत्या शाखेची पदवी असल्यास एक मार्क, कोणत्या शाखेत पदव्युत्तर पदवी असल्यास एक मार्क, जी डी सी वगैरे क्वालिफाय असल्यास एक मार्क आहे, खाजगी किंवा एक्सपिरियन्स असल्यास एक मार्क आहे, संगणक प्रमाणपत्र एक मार्क, अशी पाच मार्काची एक्स्ट्रा जी की गुणांकन तुमच्याकडे असणार आहे. यासाठी जर बघितलं तर निवडीचे निकष असणार आहेत. यामध्ये धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील विद्यार्थी असल्यास, म्हणजे ज्यांचं डोमासाईल धुळे व नंदुरबार जिल्ह्यात असेल त्यांना सत्तर टक्के जागा राखीव असणार आहेत आणि उर्वरित जिल्ह्यांसाठी तीस टक्के जागा राखीव असणार आहेत. यासाठी उमेदवाराची निवड अंतिम सूचना जर बघितली तर उमेदवारांकडून नव्वद गुणांची एक्झाम असणार आहेत, दहा मुलाखत अशी शंभर मार्काची तुमच्याकडे निवड प्रक्रिया असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रोबेशनल पिरियडद्वारे तुम्हाला एका वर्षासाठी ज्यांचं विद्यार्थ्यांचं क्वालिफिकेशन झालं असेल किंवा निवड झालेली असेल त्यांना या ठिकाणी एक पहिल्या वर्षाचा प्रोबेशनल पिरियड असल्यामुळे पंधरा हजार रुपये तुम्हाला मानधन मिळणार आहेत प्रति महिना असणार. त्याचबरोबर निवड झालेल्या उमेदवारांनी बँकेमध्ये दोन वर्ष सेवा करण्यास करारपत्र असणार आहे, म्हणजे जी की त्यांची लेखी टाकी करार वगैरे असल्यास त्यांना असणार आहे. त्याचबरोबर निवड झालेल्या उमेदवारांनी किंवा कोणत्याही क्षणी अगर निवड झाल्यानंतर अर्जदाराने अर्जात दिलेली माहिती खोटी आढळल्यास तेथे डिस्क्वालिफाईड तुम्हाला केलं जाणार आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर केलेले डॉक्युमेंट्स किंवा शैक्षणिक अर्हता योग्य असल्याबाबत तुम्हाला योग्य माहितीसुद्धा भरायची आहे. त्याचबरोबर मराठी भाषेतसुद्धा नॉलेज लागणार आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज जर बघितला तर प्रामुख्याने तुमची एक्झाम असणार आहे धुळे व नंदुरबार शहराचे काही महत्त्वाच्या जिल्ह्यातील शहरांमध्ये तुमच्याकडे एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर प्रवेश घेणे किंवा अंशतः बदल करणे किंवा रद्द करणे या ठिकाणी सगळे अधिकार या ठिकाणी धुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला असणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन फी जर बघितले तर तुम्हाला online fee D N D C C dot bank ह्या वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फी आणि फॉर्म भरायचा आहे. फी मित्रांनो गेटवे पेमेंटद्वारे तुम्ही फी भरायची आहे. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी असणार आहे. उमेदवारांना अर्ज सादर करताना अर्जाची प्रिंट घेणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर चलनाची प्रिंट सुद्धा घेणे आवश्यक असणार आहे. ओके, तर ही मित्रांनो तुम्हाला धुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्यामार्फत एक नवीन जाहिरात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.